स्टार पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच जिल्हा उपनिबंधकाचे सावकारावर छापे पाडण्यात आले. यामध्ये अनेक शेतकऱ्याची फसवणूक झाल्याचे त्यांना आढळले. लवकरात लवकर पुढची सुनावणी होईल असे जिल्हा उपनिबंधकाने सांगितले आहे.
आम्ही का आमच्या मुलीचं लग्न करायचं होतं, 12ची 13ची गोष्ट आहे. तर मुलीचं लग्न करायचं होतं, तर मी पैसे मागायला गेलो, तर ती म्हणे आम्हाला रजिस्ट्री करून मागितली. म्हणलं का भावा पैसे? तर म्हणे 10 रुपये शेकडा आहे सावकारी, महिन्याच्या महिन्याला याच द्यावा लागेल. मग आम्ही काय केलं, मजुरी होती, लग्नासाठी पैसे घेतले त्या टायमाला 1 लाख रुपये घेतले, लग्न केलं. थोडं इकडून तिकडून कामधंदा करून महिन्याच्या महिन्याला आम्ही याच द्यायचो. 10-12 वर्ष, 10-15 वर्ष याच दिलं. लाख रुपयाचे आपण 10 लाख रुपये भरले आम्ही. आणि बादमध्ये पैसे दिल्याच्या बाद ती बाई मला आमची जमीन पलटी करा आमची वाली.
किती जमीन होती?
7.5 एकर दोघा भावाची.
जमिनीचे कागदपत्र
आणि 7 7 बारे आमच्याकडं काही पुराणे आहे, 7 बारे फेरफार हे सगळं आहे. पण मग जमीन मागायला गेलो तर नाही म्हणला. तर त्या टायमाला ती बाई करा आम्हाला जटिंग करायची,
जमीन लिहून घेतली तुम्ही?
लिहून रजिस्ट्री करून घेतली.
काय नाव त्यांचं?
सवित माहीर जय, कंचन नगर.
ते परत केले नाही जमीन तर
मग
नाही, तक्रार केलं, मागायला गेलो तर धौस मारायचं, मी आमका करेन तुमचं काय, तुम्हाला पैसे देऊन मी खरेदी केली.
तुम्ही तक्रार वगैरे केली का कोणी?
आम्ही गहाण ठेवली. 1 लाख रुपये घेतले होते, 1 लाखाचे 10 लाख भरले 10-15 वर्षात, तरी जमीन परत नाही.
मध्यंतरी उपनिबंधक कार्यालयाने त्यांच्या घरावर छापे मारले आणि काही दस्ताऐवज जप्त केले, तर त्याच्यामध्ये काय तुम्ही तक्रार केलेली होती का?
नाही नाही नाही, त्याच्यात तक्रार नाही केली आम्ही. आम्ही पेपर वाचिला, पेपरमुळे इथं आम्ही आलेलो आहे.
मग आज काही सुनावणी झाली, तुमचं ऐकलं काही?
सुनाईने काही म्हणले नाही मॅडम, आम्ही तुमची शिफारस करा मग तुम्ही सुनाई देते. तर तिथं न्याय भेटला तरच आम्ही आलो, न्यायासाठीच आलो. आम्हाला जरा गरीब माणसाला न्याय भेटला असेल तर चांगला आभारी आहे तुमच्या सगळ्याची.
तुमच्यासारखे किती लोकांची लुबाडणूक झालेली?
आमच्या सारख्या 100-200 लोक असतात, 200-300 लोक. आमच्या तिकडं तर कमी कमी 100-200 लोक आहेत आमच्या एरियामध्ये. हे जेवढे आमच्या शेजारी आजूबाजू उभं आहे हे आमच्या एरियाचे लोक आहे. कंचनवाडी, नक्षत्रवाडी, इटखेडा, गिन्नार तांडा, गेवराई, गेवराई तांडा, हां, हे एवढ्या लोकांची फसवणूक केलेली.
तुमचं नाव?
जगन्नाथ महादेव चव्हाण.
हे स्वतः.
म्हणजे मी तिथं लहानचा मोठा तिथंच झालो. कामाला असताना माझ्याकडून शाळा बी शिकायचो आणि तिथं कामाला पण जायचो. नंतर 10 ते माझं लग्न झाल्याच्या नंतर मी तिथं काम सोडून दिलं. काम सोडून दिल्याच्या नंतर मला पैशाची गरज होती. पैशाची गरज असताना मी त्याच्याकडे गेलो. गेलो तर ते म्हटले, तुला काही पैसे असे भेटणार नाही, तुला काहीतरी द्यावं लागेल. द्यावं लागेल म्हटलं, माझ्याकडे रजिस्ट्री होती की घराची, वावराची, तिने रजिस्ट्री करून घेतली. मी थोडे थोडे पैसे परत केले तरी मला रजिस्ट्री वापस करत नाही आतापर्यंत.
काय नाव तुमचं?
रवींद्र दामोदर जाधव.
कोण सावकार आहे आणि काय सुनावणी झाली?
रजिस्ट्री करून घेतली.
मी ॲडव्होकेट सिद्धार्थ भालेराव. सदरील प्रकरण जेव्हा अर्जदारांनी अर्ज त्यांच्यातर्फे मी दाखल केला, ते आहेत सुरेश कडुबा पठारे. यांची परिस्थिती आपण बघितलेलीच आहे. ते आजही ऑक्सिजनवर आहे. तेव्हा अर्ज दाखल केला 14/6/2024 रोजी. ते ऑक्सिजन असताना प्रत्येक वेळेस तिथे चकरा मारल्या आणि त्या बाबतीत ज्या काही गोष्टी लागतात यांना, पेनड्राईव्ह असेल म्हणजे साक्षी पुरावा म्हणून किंवा अजून साक्षीदार लागत असेल, तसे हे उपनिबंधक साहेबापुढं आम्ही दाखल केले. त्या अनुषंगानं पूर्ण कारवाई त्यांनी करावी या कामी जे काही डॉक्युमेंट लागतात ते आम्ही दिले. त्या अनुषंगाने त्यांनी 11/3/2025 रोजी दोन्ही ठिकाणी आरोपी सविता जैन आणि तिचे मिस्टर महावीर जैन यांच्या दुकानावर आणि घरावर सेम टाईममध्ये धाडी टाकून जे काही उपलब्ध केलं त्यातून संपूर्ण सिद्ध झालेलं आहे. जवळपास 150 रजिस्ट्र्या सापडल्या. हे लोक पाहिले आपण किती पिळवणूक झालेली आहे लोकांची. त्यांचं एकच काम होतं की पैसे तर द्यायचे, ते कोणाला अडचणीला तर म्हणतात की अडचणीला काही हेच नसतं. अडचणीच्या ह्याच्यात ते कोणी लाख रुपये घ्यायचे, त्या लाखाच्या बदल्यात 10% त्यांनी महिन्याला पैसे द्यायचे, ते पैसे 10-10 वर्षे फेडायचे आणि परत त्यांच्याकडून रजिस्टर करून घेतल्या जायच्या गॅरंटीच्या ह्याच्यावर, आणि ते पैसे फेडल्यानंतर सुद्धा त्यांना पैसे मिळाले नाहीत. त्याच्यातून सिंपल एकच सिद्ध झालं की यांच्याकडं कोणतंही म्हणजे सावकारीचं लायसन नसताना यांनी बेकायदेशीर हा व्यवहार केलेला आहे आणि सिद्ध झालेला आहे.
उपनिबंधक कार्यालयाकडून कारवाई करण्यात आली, त्याच्या पुढचं काय समाधानकारक वाटतंय का? काय कारवाई केली?
हां, तर त्यांनी आज जी तारीख ठेवली होती ती सुनावणीसाठी तारीख ठेवली होती. त्यांच्यातर्फे जे गैरअर्जदार आहेत त्यांच्यातर्फे वकील हजर झाला. त्यांनी म्हणणं मांडण्यासाठी त्यांचं याच्यावर त्याचं म्हणणं दाखल करण्यासाठी टाईम मागून घेतलेला आहे. तर तो टाईम त्यांना 3/4/2025 हा देण्यात आलेला आहे. त्या दिवशी फायनल सुनावणी होऊन जाईल आणि यांना न्याय मिळेल अशी अपेक्षा आपण ठेवू शकतो. कारण याच्यात
उपनिबंधक विभागाची जी कारवाई आहे ती समाधानकारक वाटते का?
समाधानकारक आहे, कारण त्यांनी ज्या पद्धतीनं कारवाई आतापर्यंत केलेली आहे ती समाधानकारक वाटते. त्याच्या पुढचं तर आपण आता ते पुढच्या वेळेसच आपल्याला ठरेल समजेल.
ओके, तुमचं नाव सांगा सर.
मी ॲडव्होकेट सिद्धार्थ भालेराव.
ठीक आहे ना?
11/3/2025 रोजी उपनिबंधक कार्यालयाच्या पथकाने पठाडे यांच्या तक्रारीवरून जैन म्हणजे सविता जैन आणि त्यांचे कुटुंबीय यांच्या घरावर धाड टाकली होती.
सविता.
तिथे आम्हाला अवैध सावकारीच्या अनुषंगाने आक्षेपार्ह कागदपत्र मिळाली होती, खरेदी खतं मिळाली होती. त्या खरेदी खतांची संख्या जवळजवळ 120च्या जवळपास होती. त्यामुळे आणि काही कोरे स्टॅम्प आणि काही कोरे धनादेश स्वाक्षरी असणारे आम्हाला प्राप्त झाले होते, ते आम्ही जप्त केलेले आहेत. आणि आता आपला महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियम 2014चे कलम 15नुसार आमची सुनावणीची प्रक्रिया चालू आहे. आणि या प्रक्रियेमध्ये आम्ही ज्या खरेदी खतामध्ये लिहून घेणार देणार ज्या ज्या व्यक्ती आहेत त्यांना आम्ही 3 तारखेच्या सुनावणीवेळी बोलवतो आहोत. आजची सुनावणी प्राथमिक स्वरूपाची होती. त्याच्यामध्ये दोन्ही गैरअर्जदार आणि अर्जदार यांच्या वकिलांनी वकीलपत्र सादर केलेलं आहे. आणि गैरअर्जदारांना यांची जी तक्रार होती, अर्जदारांची तक्रार, तर ती आम्ही आता ती प्रोव्हाइड करत आहोत उद्या. तर आणि त्याच्यानुसार आम्ही आता 3 तारखेला सुनावणी घेतोय आणि त्या 3 तारखेच्या सुनावणीमध्ये खरेदी खतामध्ये जे लिहून घेणार देणार जे व्यक्ती आहेत त्यांना आम्ही रितसर सुनावणीसाठी बोलवून त्यांचं गैरअर्जदारांबद्दल म्हणजे ते खरंच सावकारीचा व्यवहार आहे अथवा नाही ही माहिती त्यांच्याकडून घेणार आहोत. आणि ते सर्व नोंदी आम्ही आमच्या रोजनाम्यावर घेणार आहोत. आणि त्यानंतर आम्ही आमच्या कन्क्लुजनवर येऊन मग त्या अवैध सावकारीबद्दल आम्ही आमचा सविस्तर कलम 16चा अहवाल जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था छत्रपती संभाजीनगर यांच्याकडे सबमिट करू. आणि जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयाकडून आम्हाला गुन्हा दाखल करण्याबाबत परवानगी देण्यात आल्यानंतर आम्ही गुन्हा दाखल करण्याची कारवाई करू.
ह्याच्यामध्ये अर्जदारांची किंवा फिर्यादीची संख्या जी आहे 200, तुम्ही म्हटले की खरेदी खत, चेक आणि बॉन्ड, तर या सर्वांच्या तक्रारी तुम्ही घेणार का पुढे?
हां, नाही, त्या सर्वांना आम्ही साहेब 3 एप्रिलच्या सुनावणीच्या दरम्यान बोलवणार आहोत. ती सकाळी 11पासून संध्याकाळी 6:15पर्यंत ती हिअरिंग चालेल आणि त्याच्यानंतर आम्ही आमचं कन्क्लुजन घेऊ किंवा एखाद दुसरी सुनावणी आणखीन घ्यावी लागेल. त्यानंतर आम्ही आमचा कलम 16चा सविस्तर अहवाल जिल्हा उपनिबंधक कार्यालय छत्रपती संभाजीनगर यांना सबमिट करणार.
मॅडम, हे केव्हा गुन्हा दाखल होईल? आता 8 दिवस झाले तुम्ही धाड टाकून आणि फक्त प्रोसिजरच चालू आहे गुन्हा.
नाही, प्रोसिजर साहेब याच्यामध्ये कसं आहे, व्याजाचा उल्लेख असणारा आपल्याला काही त्याच्यामध्ये सापडलेलं नाही आहे. त्यामुळे आपल्याला हे खरेदी खत आहे, तर हे खरेदी खतावरून आपल्याला सर्व लिहून घेणार देणार यांना बोलवणं आवश्यक आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला कन्क्लुजन त्याच्यामध्ये निघेल.
साधारणतः किती दिवस लागेल?
साहेब, याच्यामध्ये जास्तीत जास्त 1 महिन्याचा किंवा त्याच्या आधी पण आपली ही कारवाई पूर्ण होऊन जाईल.